बनवून घ्यायचा असा.
हम्म. अच्छा अच्छा, ती पण ती अच्छा.
हा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं तेच ना?
हा, तशा टाईपमध्ये जराशी वेगळे आहे ते.
ओके.
मध्ये छोटी पंतीन बाजूने पाणी ना.
नाही, बघा आता हे ना त्याचं रोल असं त्याला बनवून घ्यायचं इथे.
ते दिवल्याला असं तसं का मध्ये वात घालायला
हम्म.
हा, आता बघून काय दाखवतो.
ते माझी शूटिंग काढली का?
हे मॅजिक पंथी बघ ग.
हा म्हणजे पूर्ण तळापर्यंत घ्यायचा ह्याला.
अच्छा, स्टार्ट करते. हम्म हम्म हम्म.
आणि साईडने पण हे करायचं.
नाही नाही, त्याला पॅक करणार आता.
ओके. मी सुरुवात बघितलीच नाही.
पणजीचं गोल केलं.
तशीच होती. मधला गेला होता ना बेस आपला, चपटा बेस, तोच त्यांनी अंगठा करून म- मध्ये करून घेतला.
अच्छा.
क्लोज करायचं.
हम्म.
अय्यो.
ते असं हे करणार ना, त्याला घर करणार ना,
दिवा लावायचं कसं?
हम्म.
म्हणजे तिथे दिवा लावता येईल.
कोण? ठीक आहे, या.
हो.
तुम्ही मेसेज नाही केला काल, वाट बघत बसलो होतो. व्हॉट्सअप करायचं होतं ना आपलं.
हो हो.
पंधरा सोळा त्या ग्रुपमध्ये असाल ना तुम्ही? आहे आहे, हा फोटो काढते. हम्म.
हे तयार झालं.
हो.
हम्म हम्म
ओके.
आता याला तुम्हाला पुढचे प्रोसेस दाखवतो. थोडं सुकावं लागतं तरी पण मी दाखवतो तुम्हाला.
मधून कट मारायचं.
तर ह्याला ना इथे कट करावं लागतं थोडंसं. त्याला थोडं हार्ड झाल्यावर करावं लागतं.
देवळीच्या आकाराचं करायचं.
हम्म हम्म.
आणि त्याला पुढे ती चोच बनवायची जशी ते.
हम्म हम्म हम्म.
हा हा हा.
बर.
बोले डी ओ एल ई. आणि मग ते पेटवायची कशी त्या आत?
<laughs>
<laughs> खूपच मोठा प्रश्न.
आता ही हे तयार झालं.
वेगळंच आहे खरंच, मॅजिक आहे.
हा, तुम्ही ते वात लावायची त्याला.
हा.
हम्म.
अच्छा.
बर.
तर मगाशी मी पूर्ण तळापर्यंत जर होल केलं ना, ते इथून आहे.
ओके.
हम्म, हम्म.
हा हा हा.
तुम्ही ह्याला ना इथून तेल टाकायचं.
हा
ते तर मध्ये मी पाईप केलेलं त्याला, हे तेल इथं गेलं ना, तेल याला साईडला
हा हा हा.
सरळ करायचं.
येणार आणि तुम्ही याच्यामध्ये पण वात लावू शकता.
साईडला येणार. हा. अच्छा, असं आहे का?
ओ,
छानच.
म्हणजे त्या ह्याच्या खाली जेवढा भाग आहे तेवढा ते तेल
हे पन्ना
तेल
साठतं.
हा इथून
असणार आणि मग इथनं वात येणार ना ती
हम्म.
हा
अरे
पेटवाय पेटवाय पेटवायची.
हो असं
मस्तच हो. मला तर वाटतं ह्याने शिकावं लवकरात लवकर.
ती वात किती घालू?
तुम्ही याला
मस्त मस्त एकदम.
शुभांगी पंडितराव शिंदे.
डिझाईन पण करू शकता.
हो, बरोबर बरोबर.
हो, मस्त होईल डेकोरेट.
खूपच छान.
केवढी डेकोरेट होईल भारी.
कोणी कोणी हे केले म्हणजे?
ते खानापुला बनवत होते, तिथे शिकलो.
मस्त मस्तच.
खूपच सुंदर.
नाही, म्हणजे त्याने ढोबं दळवलं छान आहे.
मस्तच हो ना, खूपच सुंदर.
तुम्ही याच्यावरती असं गणपती पण बसवू शकता.
होय होय.
हो, बरोबर.
हम्म हम्म हम्म.
अजून ह्याच्यावरती
ते पण दाखवतो मला बनवून.
गणपती, मोर,
छोट
काही काही
काही पण
तुम्ही जे काय पण बनवणार
करता काही करता येईल,
काही पण.
देवीची पण असतात ते.
काही करता येईल.